काल भाजपाचा जाहीरनामा आला आणि ते काय करणार आहे ते सांगितलं. त्याच्यावर आमचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी 10 प्रश्न केलेले आहेत. मला वाटतं की मी इतके दिवस प्रचार केला, प्रचार करत असताना गल्लोगल्ली सामान्य जनतेपर्यंत पोहोचलो. ही लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक असताना लोक प्यायचं पाणी नाही, नळाचं कनेक्शन कापलं, रस्त्यावरचे गड्डे, म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीत जे प्रश्न उपस्थित करावे ते प्रश्न लोकसभेच्या निवडणुकीत उपस्थित करत होते. आता मी कधी गाडीवर फिरत होतो, कधी गल्लीत घुसत होतो, कधी टू व्हीलरवर प्रचार केला आणि संपूर्ण शहरात ही स्थिती मला दिसली. आणि आत्ताच आम्ही जे प्रश्न विचारले आणि शहरातल्या जनतेचे जे प्रश्न आहेत, कारण की गडकरी साहेब पहिले मी इतके विकास कामं केले आहे, मला मत द्यायचं आहे तर द्या, नाही तर नका देऊ, पण मत मागायला येणार नाही असं बोलले होते. आणि नंतरच्या काळात त्यांना प्रचार करावा लागला. तर मला सांगा की जर स्वतःच्या डेव्हलपमेंटवर इतका भरोसा असता तर मग आपल्या वक्तव्यावर ते ठाम राहिले असते. आणि म्हणून प्रचार करत असताना ज्या शहराची परिस्थिती मी पाहिली तर मला वाटतं या Nagpur शहराला अजून विकसित करण्याची गरज आहे. लोकांच्या ज्या मूलभूत सोयी आहे त्यापासून ते वंचित आहे. आज चांगल्या शाळा नाही आहेत ज्या शासनाने सर्वसामान्य जनतेला मुलांच्या शिक्षणासाठी द्यायला, चांगले आरोग्य केंद्र नाही आहे. आणि यासोबतच आपण जे भरमसाठ विजेचं बिल, ते सगळे मुद्दे या लोकसभेच्या निवडणुकीत आले. तसं पाहता ही देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक एका विचारधारेची निवडणूक झालेली आहे. देशात 10 वर्ष सत्ता चालवत असताना जे वादे मोदी सरकारने केले होते ते पूर्ण केले नाही. ज्या विविध समाजांना त्यांना तुम्हाला न्याय देऊ आणि तुमचे अडलेले कामं करू ते पूर्ण केलेले नाही. आणि अशा वेळेस 10 वर्षात जे स्वतःचं बोललेले शब्द पूर्ण केले नाही, पुन्हा मतदारांसमोर आले. मग 10 वर्षात त्यांनी काय केलं तर तानाशाही पद्धतीनं हिटलरशाही करून दुसरे पक्ष उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. हे उद्ध्वस्त करत असताना संविधानाने यांना अधिकार नाही दिला आहे. हा की एक सरकार चालू आहे तर आमदार प्रमाण तोडा, दुसऱ्यावर ईडीच्या नोटिसेस द्या, आरोप लावा, मग त्यालाच आपल्या पक्षात मंत्री बनवा. संविधान हे सांगत नाही म्हणून आम्ही म्हणू शकतो की संविधानानुसार हा देशाचा कारभार चाललेला नाही. लोकतंत्र जिवंत नाही आहे, कारण की विरोधी पक्ष हा सक्षम असला पाहिजे. सत्ताधाऱ्यांनी घेतलेले जनतेच्या हिताचे निर्णय जर चुकीचे असले तर त्यासाठी विरोधक हा तगडा असला पाहिजे, परंतु विरोधकच संपवायचा हा मनसुबा घेऊन हे सरकार चाललं. आता मतदान करायचं आहे आणि मला असं वाटतं की नागपूरकर जनतेला समजलेलं आहे की आम्हाला मतदान कोणाला करायचं आहे आणि देशाची इंडिया आघाडी झाली आहे, त्या इंडिया आघाडीचे सर्व पक्ष आणि शहरातली जनता विरुद्ध भाजपा असा हा सामना. कारण की मी प्रचार करत असताना अनेक बुद्धिजीवी लोक, वेगवेगळ्या जाती धर्माचे संस्थेचे पदाधिकारी मिळाले आणि त्यांना एकच होतं की या सरकारला पाडायचं आहे. म्हणजे आम्हाला लोक प्रश्न, तुम्ही उशीर केला, आम्ही तुमच्या पहिलेच प्रचार चालू केला म्हणून. हे सरकार पाडायचं आहे, हे खोटं बोलणारं सरकार आहे. आणि अशा पद्धतीनं लोकांनी इतका उत्तम प्रतिसाद दिला आणि मला वाटतं की जर 10 वर्षात जी आश्वासनं यांनी दिली होती ती पूर्ण केली असती तर यांना फोडाफाडीचा धंदा करावा लागला नसता. जसं ते बोलले होते की मी विकास कामं केले आहे, मी मत मागायला जाणार नाही, मग त्यांनाच वाटलं की आपल्या विकास कामामुळे शहरवासी असंतुष्ट आहे, म्हणून त्यांना पुन्हा मतं मागायला निघावं लागलं. आता मतं मागायला निघणार आहे तर जो सत्तेवर होता त्यालाच हिशोब मागणार आहे ना की तुम्ही काय केलं, त्याचं काम पटेल तर मतं देतील. तर आपण पहिले आश्वासन द्यायचं की मी मतं मागायला जाणार नाही बोलायचं आणि नंतर जायचं. मला वाटतं याच्यातच नागपूरकर जनता जिंकली की त्यांनी गडकरी साहेबांना प्रचारासाठी फिरायला लावलं. हा विजय नागपूरच्या जनतेचा झाला आहे असं मला वाटतं.
भाऊ, तुम्ही घोषणापत्र का नाही काढला नागपूरसाठी? जर भाजपनी काढलेला आहे तर काय कारण आहे?
आमचं घोषणापक्ष पत्र गॅरंटी कार्ड हे काँग्रेस पक्षाने काढलेलं आहे. आता नागपूरकरिता तुम्हाला सांगू का, नागपूरकरिता घोषणापत्र काढून जर भाजपाने 10 वर्षात जे कामं केले, घोषणापत्रातले कामं केले का, म्हणजे ज्यांनी सांगितलं होतं.
नागपूर करिता म्हटलं.
आता जो काही विकास केला असेल, एक पूल बांधून दुसरा पूल बांधला, त्या फुटाळा तलावामध्ये जे काही झालं जे सांगितलं, मला वाटते की घोषणापत्र काढण्यापेक्षा जनतेने ज्या पदावर आपल्याला बसवलं आहे, 10 वर्ष होते, या शहरातील जनतेला तुम्ही काय सोय देऊ शकले? आमचं आहे ना, आमचं ठरलेलं आहे की आम्हाला निवडून आल्यानंतर काय करायचं.
निवडून आल्यानंतर काय करायचं आहे, जे सत्तेत असतात त्यांना सांगावं त्यांनी की 10 वर्षात त्यांनी केलेले कामं सांगावे. आम्हाला निवडून आल्यावर आम्ही जनतेसाठी काय करणार आहे हे पुढच्या 5 वर्षांनी जनता सांगेल की हे केलं. मला वाटते की या शहरामध्ये खरा विकास जेव्हा होईल की मध्यमवर्गीय माणूस हा सुरक्षित राहील, त्याची आर्थिक कुचंबना होणार नाही, त्याच्या खिशाला ताण पडणार नाही, त्याच्या मुलासाठी चांगले आरोग्य केंद्र राहतील, त्याच्या मुलांसाठी चांगल्या शाळा राहील, पिण्याचं पाणी मुबलक मिळेल, त्याचा दर कमी असेल, त्याला या सरकारी आवास योजनेनुसार घरं मिळतील. हे सगळे कामं मध्यमवर्गीय लोक म्हणजे मला वाटते 68 ते 70% या शहरामध्ये मध्यमवर्गीय आणि खालच्या तबक्यातले लोक आहेत.
विकास
भाऊ भाऊ भाऊ, तुम्ही 4 वर्षापासून आमदार आहे, तुम्ही काय केलं हे सांगू शकता?
हो, 4 वर्षापासून आमदार आहे मी.
सांगा.
माझ्या मतदारसंघामध्ये गोरेवाडा असेल, झिंगाबाई टाकळी असेल, अनधिकृत लेआउट तिकडले दाबा असेल, जिथे काही सोयी नव्हत्या, जाण्यासाठी रस्ते नव्हते, पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स नव्हत्या, गटर लाईन्स नव्हत्या, कुठे कुठे तर दिवे नव्हते, ही सगळं कामं केली. गार्डन डेव्हलप केले, तिथले समाज मंदिरं डेव्हलप केले. मी बेसिकमध्ये गेलो. मला जी सामान्य जनता जिथे राहते त्याच्या मूलभूत गरजा कशा पूर्ण होतील. माझ्या मतदारसंघामध्ये मी 4.5 वर्षाआधी लढलो तेव्हा अनेक जागी रस्ते नव्हते, अनेक जागी गटर लाईन्स 25-30 वर्षाच्या रोजचा त्यांचा प्रॉब्लेम होता आणि त्या सगळ्या मी केल्या. मी 100% केल्या नाही म्हणणार, परंतु 60% कामं केलेले आहे. 20% कामं पाईपलाईनमध्ये आहे, म्हणजे ही आचारसंहिता झाल्यावर ते होणार आहे. आणि एका प्रकारे जो ज्या भागात रहिवासी क्षेत्र आहे त्या भागातील जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न मी केला.
विकास भाऊ, एक माझा प्रश्न आहे. इंडिया आघाडीचे तुम्ही उमेदवार आहात, परंतु तुमचे मित्र पक्ष या पत्रकार परिषदेमध्ये दिसत नाही, नेमकं कारण काय?
आता ही पत्रकार परिषद आमची वेळेवर आम्ही घेतली आणि आज रामनवमीमुळे सर्वीकडे सगळे पक्षाचे लोक आहेत, ते आमच्यासोबत आहे ना, प्रचार करून झाले ना, संध्याकाळी स्टेजवर दिसतातच ना सगळे.
विकास भाऊ, तुम्ही किती मतांनी निवडून याल असा तुम्हाला विश्वास आहे आणि निवडून आल्यावर पहिले 5 कोणते काम तुम्ही करा?
मी 1 लाख मताच्या वर निवडून येणार हा पहिला मुद्दा. आणि पहिले 5 कामं या शहरातली बेरोजगारी, ही शहरातली बेरोजगारी कशी दूर होऊ शकेल यासाठी मला प्रयत्न करावा लागणार आहे. या मिहानमध्ये मोठे उद्योगधंदे आणावे लागणार. आज आपण पाहतो की या शहरातले
सर, तुम्ही 1 लाख मतं म्हणाले, तुम्ही स्वतःला अंडर एस्टिमेट का करताय?
काय,
तुम्ही 1 लाख मतांनी निवडून येऊन असं म्हणाले, 2 लाखांनी पण येऊ शकता. तुम्ही असं अंडर एस्टिमेट
मी मी ओव्हर कॉन्फिडन्सवाला नाही 5 लाखांनी सांगणार, मी 1 लाखाचा आकडा सांगून आलो, तेवढ्यानेच निवडून येईल सांगतो.
महानगरपालिकेच्या शाळेबद्दल काही धोरण आहे का की ज्या बंद पडलेल्या आहेत, ज्यावर कोणीच बोलायला तयार नाही, शिक्षण महाग होत आहे, गरिबांची मुलं शिक्षण घेऊ शकत नाही, महापालिकेच्या शाळेबद्दल तुमचं काही धोरण आहे?
कसं आहे, आता महानगरपालिका, राज्य शासन, केंद्र शासन कोणाजवळ होतं? एकाच पक्षाकडे होतं ना. म्हणजे इतकं सगळं असताना 10 वर्षात हे नागपुरातली एकही समस्या राहायला नव्हती पाहिजे. जर एकाच पक्षाकडे या तीनही सत्ता आहे आणि पॉवरफुल लोक आहे, राज्य चालवणार आहे, केंद्र चालवणार आहे, शहर चालवणार आहे, तर मग काय 10 वर्षात प्लॅनिंग नाही केलं आम्ही? का बरं आरोग्य केंद्र बंद झाले, का बरं या शाळा बंद झाल्या? मला सांगा की जर सांगायला होते की बा केंद्रात काँग्रेसचं सरकार आहे, राज्यात दुसरा आहे आणि खाली तिसरा आहे, एखाद वेळेस समजू शकतो. परंतु नागपूरच्या जनतेला आशा होती की एवढे पॉवरफुल लोक सत्तास्थानी आहे आणि शहरात एकही प्रॉब्लेम, आणि म्हणजे युवकांना तर इतकी आशा होती की जे पुणा, बँगलोर आणि मुंबई विदेशात नोकरी करून झाले त्यांना इतकी आशा होती की 10 वर्षात एवढी ताकद आहे की पुन्हाच नागपुरात येऊन जाईल. जसे पुण्यात सगळे जाऊन झाले, तो हब झाला, तसा नागपूर हब होईल ही आशा धरून 2014 पासनं युवक होता, परंतु 10 वर्षात त्याच्या हाती काहीच नाही, त्याला तिकडेच जावं लागलं. हे का नाही झालं?
विकास भाऊ, उत्तर आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघ वगळता इतर 4 मतदारसंघामध्ये गडकरी साहेब आघाडीवर आहेत. तुम्ही कुठे प्रचारात कमी पडले आहेत असं समीकरण?
अच्छा, तुम्ही आता निकाल लावून टाकला का? हा, कसा लावला?
तिथे 4 जूनला
एक गोष्ट ऐका, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या मतदारसंघातून गडकरी साहेब 28,000 लीड होते. ते 28ची लीड कापून मी 7,000 निवडून आलो होतो. त्याच्यानंतर बंटी शेळके यांच्या मतदारसंघात ते 2,000 3,000 पडले. राऊत साहेब 20,000 लीडवर. तर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरचं चित्र पाहाल तर पदवीधरमध्ये अभिजित वंजारी आले, शिक्षक मतदारसंघामध्ये अडबाले आले. तर हे काँग्रेसचं वातावरण तेव्हा यांनी महानगरपालिका घेतल्या असताना तर पूर्ण काँग्रेस आलं तर इतकी नाराज. मी जनतेचा सूर सांगतो की यांना पाडायचं आहे, हाच सूर या नागपूर शहरातील जनतेचा प्रचार. मी 2014मध्येही बघितलं होतं. 2014मध्ये मोदीच्या फेवरनी लहर होती, परंतु आता मोदीला पाडण्याची लहर आहे.
ठाकरे साहेब, जनतेमध्ये ही लहर आहे का आपण 2.5 लाखाच्या वरती वोट घेणार आहे असे जनतेमध्ये लहर आहे. 2.5 लाखाच्या जवळपास वोटांनी आपण विजय होणार आहे असे जनतेमध्ये लहर आहे.
ते 2.5 झालं तर खूपच चांगलं, पण मी 1 लाखाचा मी सांगू शकलो असतं ना 5 लाखांनी येतो, पण मी एकच सांगितलं.
One by one, one by one, one by one.
माझे दोन प्रश्न, माझे दोन
बेरोजगारी झाला.
बाकीचे मुद्दे काय तुमचे? चार मुद्दे उर्वरित राहिले. पाच कामापैकी एक
एक बेरोजगारांना रोजगार झाला. दुसरं, या शहरात जो स्लममध्ये माणूस राहत आहे, वर्षानुवर्षापासून राहत आहे, त्याला तिथे ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, कुठे डायरेक्ट कनेक्शन घेऊन आहे. मला वाटते की या शहरातील या लोकांना तुम्ही मुंबईच्या धर्तीवर SRA प्रमाणे किंवा अन्य कोणत्या योजनेत केंद्र शासनाच्या यांना घरं बनवून द्यायला पाहिजे, त्यांचं राहणीमान उंचावलं पाहिजे. तिसरं आहे की आम्ही ज्या पद्धतीनं आज इथे शाळा नाही आहे, या शहरातील विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या मार्फत चांगल्या शाळा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, जेणेकरून तिथे निःशुल्क त्यांना कॉन्व्हेंटप्रमाणे शिक्षण मिळेल. तिसरा आरोग्य केंद्र. चौथा, हे आरोग्य केंद्र आमच्या प्रत्येक प्रभागात मोहल्ल्यात पाहिजेच. आज प्रायव्हेट दवाखान्यात जर एखाद्याच्या घरी 25,000 कमावणारे असला, तब्येत खराब झाली, त्याला वेळेवर पैसे नाही भरले, ट्रीटमेंट नाही देत डॉक्टर. तर मला वाटते की हे सगळं चांगलं झालं, या मूलभूत सोयी या शहरातील या जनतेला मिळाल्या आणि त्याच्यानंतर जे उरलेले कामं आहे, आम्हाला मिहानमध्ये उद्योगधंदे आणायचे आहे, इंटरनॅशनल हब बनवायचा आहे. इथे जे मेट्रोचं आम्ही आहे, आता मेट्रो लॉसमध्ये चालत आहे, मेट्रो लॉसमध्ये चालत आहे. नवीन ज्या ठिकाणी तुम्हाला खरंच पुलाची गरज आहे का, नाही तर माझ्याकडे सिमेंट आहे, खात आहे म्हणून कुठेही काही तोडून बनवून देऊ असं नाही. खरंच ज्या ठिकाणी गरज आहे, वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस वाढणार आहे, ही समस्या सोडवण्यासाठी आम्ही रस्ते तर अजून रुंद करू शकणार नाही आहे, मग तिथे काय करावं लागणार आहे. पण कोणताही विकास करत असताना शहरातील जनतेचं थोडं मत जाणून घेतलं पाहिजे. की असं नाही की माझ्या मनात आलं, एखादा तलाव दिसला तर तिथे मी 550 करोडचा प्रोजेक्ट आणतो, त्याचा फायदा सामान्य जनतेला होईल नाही याचा मी विचार नाही करत आणि मग ते पैसे पाण्यात जातात. अशा पद्धतीचा विकास या शहरातल्या जनतेला नाही पाहिजे.
ह्याला जोडून माझा प्रश्न आहे ठाकरे साहेब.
विकास जी, आप कह रहे हैं आप 1 लाख मार्जिन से जीतेंगे, तो ये जो वोट है, ये वोट मोदी के खिलाफ है या गडकरी के खिलाफ है, आपके हिसाब से क्या है?
ये दोनों के खिलाफ है, मोदी और गडकरी एक ही है ना, चीत और पट है ना ये.
कोई एक तो गुस्सा किस पे ज्यादा है?
अरे दोनों पे गुस्सा है.
ठाकरे साहेब, तुम्ही मूलभूत सुविधांचं आता बोलले, पण काल गडकरींच्या वचननामामध्ये एक युरोपियन स्क्वेअर नावाचा प्रकल्प होता.
हो, Nagpur शहराचे शासकीय.
ह्याच्यामध्ये कारागृहाची जागा आणि पूर्ण जागा घेणार आहे इरिगेशन कॉलनी, हेल्थ डिपार्टमेंट. हा पूर्ण जो एक हरित पट्टा आहे तो सुद्धा पूर्ण तोडून आता युरोपियन स्क्वेअर, जसं इटलीमध्ये एक मधोमध स्तंभ आहे आणि बाजूला पूर्ण वाणिज्य संकुल आहे, तसं त्यांना करायचं त्यांच्या याला पर्यावरणवाद्यांचा विरोध आहे, तुमची भूमिका काय असणार?
नाही, मला वाटते माझी विरोधाची भूमिका राहणार आणि याच्यावरूनच मी तुम्हाला सांगतो, हे जसे त्यांच्या डोक्यात येणारे प्रकल्प आहे, मला वाटते की शहरातल्या जनतेचं मत त्याच्याबद्दल घ्यायला पाहिजे की हे आम्ही करत आहोत याच्यामुळे तुम्हाला काय, आणि मेन म्हणजे हे करत असताना इथल्या स्थानिक लोकांना त्याचा काय फायदा होणार आहे. जसं आपण आमची सिम्बॉसिसची जागा ही देऊन दिली त्या सिम्बॉसिसवाल्यांना महानगरपालिका 1 रुपयाच्या भाड्यापट्टीवर दिली, त्या सिम्बॉसिसमध्ये या Nagpur शहरातले किती विद्यार्थी शिकून झाले आणि सामान्य माणसाला तिथे ॲडमिशन देताना काही, जेव्हा आम्ही आमची एवढी मोठी जागा देऊन झालो आहे, हो ते IIM एक उदाहरण दिलं मी, तर माझं हेच आहे की सामान्य माणसाला काय फायदा आहे त्याचा.
IIM पण.
मग सिम्बॉसिसला जागा देताना तुम्ही तिथे काहीतरी अट टाकायला पाहिजे की एवढी किमती आम्ही जागा देत आहे, तर मग नागपुरातला लोकल विद्यार्थी असेल त्याला याच्यात 50% सूट देऊ. काही केलं का? याचा माझा पहिला प्रश्नच हे आहे की तुम्ही जे विकासाचे कामं आणि मोठे प्रकल्प आणू पाहता त्याच्यामुळे नागपूरच्या सामान्य जनतेला भुर्दंड आहे की त्याचा फायदा आहे. मग ती जागा तुम्ही विकली का नाही? सरकारी रेट 1 रुपयाप्रमाणेच दिली ना, ती जागा विकायला पाहिजे होती एवढी मोठी कॉर्पोरेट. म्हणजे तुम्ही मोठमोठ्या जागा, मिहानच्या जागा द्याल, ह्या द्याल, त्यामुळे आमच्या बेरोजगारीचा प्रश्न सुटून झाला का? इथे जो वास्तव्यास आहे मतदार त्याला काही फायदा होऊन झाला का? हा मोठा प्रश्न आहे.
भाऊ, तुम्ही जर निवडून येता तर 24 तास पाणी देणार का तुम्ही नागपूरकरांना?
भाऊ भाऊ भाऊ, 50% जनता जे आहे सर, एक अरे तीन.
तुम्ही जर निवडून येता तर 24 तास पाणी नागपूरकरांना मिळणार का?
मी निवडून आल्यावर 24 तास पाणी, आता मला वाटतं 24 तास पाणी हे किती दिवसापासून देऊन झाले, कालही म्हणून झाले, सगळे ड्रमचे ड्रम लागले हो मतदारसंघात जाऊन पहा तुम्ही, म्हणजे पाण्याच्या पाईपलाईन टाकल्या परंतु त्याच्यात तुम्ही 2-4 तासही पाणी नाही देऊ शकत. सिमेंटचे रस्ते झालेले तुम्ही मोठे खोदले, त्याच्यात त्या अमृत योजनेअंतर्गत पाईप टाकले, चांगले झालेले रस्ते खोदून लोकांना त्रास दिला, कुठे पाणी आहे? टँकरमुक्त शहर हे केव्हाच होणार होतं. आता ही लोकसभेची निवडणूक आहे, परंतु मतं मागत असताना जनता या मूलभूत सोयीचा मागणी करत आहे ना. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने मग या मागण्या केल्या नसत्या तर आम्ही म्हटलं असतं की शहराचा विकास झाला आणि आता या पुलाकडे हा पाहू शकतो म्हणून चांगला. पण मला वाटते की हे पूल आणि बाकी डेव्हलपमेंट तर झालं पाहिजे, हे लोकांना विचारून झालं पाहिजे की तुमच्या पहिले मूलभूत सोयी काय आहे, त्या तोपर्यंत बेसिक तुम्ही देणार नाही आणि उगाच मग एक पूल तोडून दुसरा पूल बनवू आणि त्या फुटाळ्याच्या फाउंटनसारखे पैसे वाया घालू, त्याच पैशामध्ये जर फुटाळा पांढराबोडी या भागातल्या स्लमवासियांना चांगला तो सिव्हिल एरिया झाला, त्यांना सोयी मिळाल्या असत्या.
त्यांनी काल चिचोलीच्या बाबतीत पण काल सांगितलेलं आहे की आम्ही ते काम खूप चांगलं केलेलं आहे चिचोलीतलं, पण ते काम अजूनही रखडलेलं आहे आणि खंडर असं पडलेलं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे जे कपडे आहेत ते पेटी बंद केलेले आहे आणि अजूनही त्यांना जी ग्रँट होती ते मिळालेली नाही आहे.
यांचे सगळे प्रकल्प आपण पूर्व नागपुरात जाल तर स्मार्ट सिटीच्या नावाखाली नुसता धिंगाणा चालू आहे. लोकांचे जर जाणारे घरं असतील तर ते घरे कसे वाचवायचे, त्याच्यात मांडवली कशी करायची, हे सगळे कामं चालू आहे त्याच्यात. आणि या स्मार्ट सिटीमुळे पूर्व नागपूरची जनता इतकी भयभीत झाली आहे. आज दुकानदारांना धुळीचा सामना किती वर्षापासून करावा लागतो. काही तुम्ही लोकांचा अंत पाहता का? तुम्ही कालमर्यादा ठेवता का? कोणताही प्रकल्प राबवत असताना त्याची काही कालमर्यादा असते का?
विकास भाऊ,
पारडी फ्लायओव्हर केव्हा झाला, केव्हा होणार? मला वाटते की
विकास भाऊ, विरोधी पक्ष उम्मीदवार नितिन गडकरी का कहना है कि Nagpur शहर के लाखों बेरोजगार युवकों को नौकरी दिलाएंगे और आपने युवक लोगों का नौकरी देने का वादा किया, तो नौकरी तो खत्म हो गई, आप किसे नौकरी दिलाएंगे?
विकास
नहीं, कहाँ नौकरी, वो बेरोजगार यहाँ के देखो ना, अभी मेरे को तो पता चला है कि जो पुणे मुंबई गया है ना, वो लोगों को वोट देने के लिए बस से लाने वाले हैं, ऐसी मैंने अखबार में पढ़ा.
विकास सर, क्या लगता है इलेक्ट्रल बॉन्ड में जो है,
तो इसका मतलब ये नहीं है क्या कि जब बस से लाना पड़ रहा है नौकरी करने वाले लोगों को वोट देने, तो कहाँ नौकरी दी, काय के लिए गया रहता हमारा युवक?
विकास सर, क्या लगता है आपको कि बीजेपी पर जो गंभीर आरोप लगे हैं इलेक्ट्रल बॉन्ड को लेकर, उसका फायदा कहीं ना कहीं कांग्रेस को मिल सकता है?
उसका फायदा नहीं, ये असली चेहरा ही नरेंद्र मोदी और बीजेपी का सामने है.
क्योंकि इन दिनों सोशल मीडिया में ट्रेंडिंग पे चल रहा है कि करोड़ों का घोटाला जो है इलेक्ट्रल बॉन्ड को लेकर हुआ है.
हाँ, वो असली चेहरा ही सामने आया है. भाजपा का असली चेहरा क्या है वो इलेक्ट्रॉल बॉन्ड ने आगे ला दिया है.
विकास भाऊ, नागपूरची जनता जी आहे ते 60 ते 65% सरकारी जागेवर असतात. काल गडकरी साहेब बोलले की बांगलादेश ज्याप्रमाणे आम्ही घरं दिले, पट्टे दिले, त्याचप्रमाणे नागपूरच्या बाकी जागेलाही पट्टे देणार आहोत. यांच्या संदर्भात आपण काही विचार केला आहे का मालकी हक्क पट्टे देण्याचा?
मला वाटतं या सगळ्या निवडणुकीच्या फसव्या घोषणा वर्षानुवर्ष चाललेल्या आहे. मागच्या 10 वर्षात का नाही दिलं हो? 10 वर्षात कोणी हात बांधून ठेवलं? कुठलीच अडचण नव्हती. महानगरपालिकेत तुम्ही होते, राज्य शासनात तुम्ही होते, केंद्र शासनात तुम्ही होते. जर एखाद्या पक्षाजवळ एक हाती सत्ता 10 वर्ष आहे, त्यांचे नेते कार्यक्षम आहे, तर या Nagpur शहरात एकही समस्या राहायला पाहिजे नव्हती. मुबलक पाणी मिळालं असतं 6 तास, आरोग्य केंद्रे बरोबर असते, शाळा बरोबर झाल्या असत्या, उद्यानं असते, खेळाचे ग्राउंड असते, एकाही भागामध्ये रस्ता नाही अशी बातमी नसते. आणि आज गाड्या फसून झाल्या, पिण्याचे पाणी नाही, टँकर चालू न झाले. मग या 10 वर्षात काय केलं? या 10 वर्षात खालपासून वरपर्यंत सगळंच होतं ना तुमच्याजवळ.
जर एखादी अडचण की राज्यात नाही आहे तुम्ही आणि तुम्ही अडून झाले असं काही नव्हतं. नीचे से लेके ऊपर तक सब कुछ हमारे हाथ में है, हमारे हाथ में पावर है. आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहोत, आम्ही राज्याचे बडे केंद्रीय मंत्री आहोत. मग का बरं पुण्यासारखं नागपूरमध्ये गर्दी झाली नाही? पुण्याचे लोक नागपूरमध्ये यायला पाहिजे होते नोकरीसाठी. ही किमया 10 वर्षात करू शकले असते. कुठे अडले?
काल गडकरीजी म्हणाले,
त्याला शेवटचा घ्यायचा.
काल गडकरी साहेब म्हणाले होते,
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की गडकरी यांनी आचारसंहितेचं उल्लंघन केलेलं आहे, त्यांचं उमेदवारी रद्द करण्यात आली.
कोणी दिलं?
आपण दिलं.
हा, दिलं आहे. कारण की मला वाटते की ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरून आणि बाकीचेही, मला तर वाटते ते शिंदे साहेब बिना हेल्मेटच्या गाडीवर, म्हणजे सामान्य माणसाला हेल्मेट नाही म्हणून कॅमेऱ्यातूनच चालान करून झाले आणि त्या रॅलीमध्ये शिंदे साहेब बगैर हेल्मेटचे होते. तर हे यांना त्यासाठी सूट आहे का, हा सुद्धा एक प्रश्न आहे.
म्हणाले की 10 वर्षापर्यंत आम्ही कामं केले, काँग्रेसने काय 10 वर्षात कामं केले ते त्यांनी आम्हाला सांगा.
मला वाटतं या 10 वर्षातच या शहरात कामं नाही झाले. शहरात मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख होते, त्या काळात पालकमंत्री चतुर्वेदीजी होते, केंद्रीय मंत्री मुत्तेमवार साहेब होते, नितीन राऊत साहेब होते. तेव्हा IRDPची योजना 350 कोटीची तेव्हा डेव्हलपमेंटची सुरुवात झाली. तेव्हा महानगरपालिकेमध्ये 350 बसेस जयपाल रेड्डींच्या माध्यमातून आणल्या. 2000 कोटी जवाहरलाल नेहरू पुनरुत्थान योजनेअंतर्गत आणले. मी महापौर होतो, शहरातले सगळे घाटांचे सौंदर्यीकरण केले तेव्हा. तर हे काही यांनी केलं नाही, यांना तर आयतं भेटलं हो. कार्गो मिहान हे त्या काळीत मुत्तेमवार साहेबांनी त्याचा पाया भरला होता आणि म्हणून यांना हे करता आलं. आता उद्या म्हणतील हे 10 वर्षात आम्ही या देशाला स्वातंत्र्य मिळवून आलं, त्यांना कोण सांगणार? पण जनतेला हे समजत आहे.
ठाकरे जी, कई वर्षों से विदर्भ अलग राज्य होना चाहिए, ये मांग जनता की है. अगर आप जीत के आते हैं तो क्या आप विदर्भ अलग राज्य देंगे?
देखो, मेरे को वोट लेना है इसलिए विदर्भ अलग राज्य दो करके मैं बोलूँगा नहीं, क्योंकि भारतीय जनता पार्टी के लोगों ने विदर्भ अलग राज्य के लिए रैलियां निकाली थी और 10 साल में वो विदर्भ के बाद भूल गई. मैं चुन के आने के बाद छोटे राज्यों के बारे में सरकार का क्या रुख है वो देखकर यहाँ के विदर्भवादी जनता से बात करके आगे का निर्णय लूंगा.
ठाकरे साहेब, निवडणुकीत धनशक्तीचा वापर ह्याच्याविषयी तुम्ही काय बोलाल? कारण वाडी किंवा दाभा अशी चर्चा आहे की 4 कोटी सापडतात, पण पोलीस सांगतात 10 लाख. तर तुमची ह्याच्याकडे बघण्याची
आता हे मालामाल लोक आहे, <laughs> यांच्याजवळ इतके पैसे आहेत की ते करत असतील, परंतु यावेळेस धनशक्ती नाही चालून झाली, जनशक्ती चालून झाली.